Hitech kheti Hitech kisanच्या या नवीन व्हिडिओमध्ये आम्ही आपले स्वागत करत आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 17 ऑगस्ट 2024. आज आपल्या मिरचीचा दिवस आहे, लागवड केल्यापासून 17वा दिवस. तर शेतकरी मित्रांनो, मगाशी एक थोड्या वेळापूर्वी एक हलकासा पाऊस येऊन गेला. असं काय जास्त मोठा पाऊस पडला असं काय नाही, पण त्यासोबत थोडासा वारा होता. त्यामुळे आपले बरेचसे झाडं जे आहेत मिरचीचे ते सध्या खाली झोपलेले आहेत मल्चिंग पेपरवरती. तर शेतकरी मित्रांनो, असे जे आहेत पाऊस वगैरे जे येतात ते आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठीही असतात, बऱ्यापैकी फायदाही करतात आणि नुकसानही करतात. आता हे जसे आपले तरकारी प्लॉट आहे त्यांचे थोडे नुकसानच जास्त होते जर पाऊस आला तर. असं आपण पाहू शकता बऱ्यापैकी असे झाडे जे आहेत खाली पडलेले आहेत, पण एवढं काही अडचण नाही तशी जास्त झालेलं नाही. पण जर पावसाचं प्रमाण जर थोडं जास्त असतं तर आपलं बऱ्यापैकी भरपूर नुकसान झालं असतं. शेवट आपलं कसं आहे, जीवनच आपलं ह्याच्यावरती अवलंबून आहे, निसर्गावरती. त्यामुळे आपल्याला त्याच्यासोबत ॲडजस्ट केल्याशिवाय काहीही मार्ग नाही आणि ते आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. आपण निसर्गाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही कधी. तर शेतकरी मित्रांनो, आज 17वा दिवस आहे. तर आपल्या प्लॉटवरती लाल कोळी तसेच पिवळा कोळी, ज्याला आपण माइट्स म्हणतो, जे शेंड्यामध्ये सहजासहजी सहवास करतात आणि पानाचा रस शोषून घेऊन, असं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी थोडं लालसर पाना दिसतं नॉर्मल एकदम पानाला. हे पाहू शकता या ठिकाणी आहे असं थोडं लालसरपणा ज्यावेळेस आपल्याला दिसून येतो त्यावेळेस आपण समजून जायचं की त्या ठिकाणी लाल कोळीचा अटॅक झालेला आहे, किंवा त्या ठिकाणी थोडीशी अशी माती लागली टाईपमध्ये थोडीशी घाण दिसते शेंड्यामध्ये, त्यावेळेस आपण लाल किंवा पिवळा कोळीचा अटॅक झालेला आहे असंच आपण समजून जायचं. जसं की आपण ह्या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे थोडा अटॅक कसं आहे नॉर्मल अटॅक आहे, त्यामुळे असं तुम्हाला स्पष्ट एवढं ओळखू येतं का नाही ते सांगता येत नाही व्हिडिओमध्ये. आपण एवढं जास्त वेळ जास्त अटॅक होऊन देत नाही, त्याच्या अगोदर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम जास्त करतो. कारण कसं असतं, कुठलाही रोग असला तर त्याचा अटॅक झाल्यानंतर कंट्रोल करणं हे खूप अवघड असतं. पण अटॅक ज्यावेळेस मापात आहे किंवा होण्यास सुरुवात झालेली आहे अशा वेळेस ज्यावेळेस आपण त्याचा स्प्रे करतो त्यावेळेस त्याचं कंट्रोल खूप सोपं जातं. हे पाहू शकता तुम्ही, हे जे लहान पान आहे याचे जे कडा आहेत थोडे थोडे ते लाल कलरचे दिसतात, लाल रंगाचे, की जे की माइट्स आहेत पूर्ण पानाच्या कडावून राहतात, वरतून राहतात, कवळ्या पानाच्या वरतूनही राहतात माइट्स, आणि जे आपले निबर पान असतात त्याच्या सहजासहजी खालून राहतात माइट्स. तर शेतकरी मित्रांनो, हे जे माइट्स आहे हे माइट्स अतिशय जास्त प्रमाणात याला तोटा असतो, आपल्या मिरचीसाठी खूप अपायकारक असतात माइट्स मासने.
हे माइट्स खूप खूप त्रास देतात, कारण त्याच्यामुळे नवीन शेंड्याची वाढ होऊन देत नाहीत. जर आपली मिरचीला सध्या माल लागलेला असता तर जे मिरची असते आपली माल असतो त्या मालाच्या देठामध्ये जाऊन बसतात. तो देठामधला रस खाऊन खाऊन तो त्या ठिकाणी देठाला सुद्धा खराब करतात. तो माल आपला रिजेक्ट होतो, चांगल्या क्वालिटीच्या मालामध्ये जात नाही. तो 2 नंबर मालामध्ये आपल्याला माल टाकावा लागतो. अशा प्रकारचं ह्याचं काम आहे, हे माइट्सचं म्हणजे नुकसान देण्याचं काम आहे आपलं. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा थोडा अटॅक दिसल्यामुळे आपण त्याची आज फवारणी केलेली आहे सकाळीच. थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण थोडं लवकर चालू करतो फवारणीला. सकाळी 9 वाजता फवारणी चालू करून एक 11 वाजेपर्यंत फवारणी संपलेली आहे आपली पूर्ण सगळी. तर आपण त्याला औषध वापरलेलं आहे कुनोची नावाचं, कुनोची इन्सेक्टिसाइड इंडिया कंपनीचं येतं ते औषध मार्केटमध्ये कुनोची नावाने येतं. त्याचं प्रमाण आहे 100 लिटर पाण्यासाठी 50 ml त्याचं प्रमाण आहे आणि ते आपण ह्याचं स्प्रेसाठी ह्याच्या वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की ते वापरल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 दिवस जाणार आपल्याला रिझल्ट येण्यासाठी चांगल्या प्रकारे. तर आपली जी मिरची आहे सध्या याची तुम्ही पाहू शकता की वाढ कशी आहे, याला फुटवा कसा झालेला आहे, प्रत्येक पानागणी फुटवा आहे आणि ह्या फुटव्यामध्ये प्रत्येक फुटव्यामध्ये तुम्हाला एक कळी सुरुवातीला स्टार्टिंगला एक कळी दिसणार आणि पुढे पण त्याला वाढत जाऊन आणखीन कळ्या वाढत जाणार. तसेच इथं शेंड्यामध्ये सुद्धा आपण पाहू शकता किती कळ्या आहेत आपल्या. शेतकरी मित्रांनो, हे कधी शक्य असतं, ज्यावेळेस आपण मॅनेजमेंट जे असतं आपलं ते ॲक्युरेट मॅनेजमेंट असतं. आपण वेळच्या वेळेला सर्व कामे करतो, जे पिकाला गरजेचे आहे, जेवढं गरजेचं आहे, जितकं गरजेचं आहे आणि जे आवश्यक आहे तेच ज्यावेळेस आपण त्याला देतो त्याच वेळेस आपल्याला हा असा प्रकारचा रिझल्ट पाहायला मिळू शकतो. तुम्ही पाहू शकता कोणतंही झाड पाहा तुम्ही, हे बघा, याचा फुटवा पहा, याचाही फुटवा पाहू शकता तुम्ही खालून. हे झाड थोडं लहान आहे तरी पण तुम्ही ह्याचा फुटवा पाहू शकता कशा प्रकारे निघण्यास सुरुवात झालेली आहे. लहानमध्ये आहे फुटवा पण सुरुवात झालेली आहे निघण्यासाठी चांगल्यापैकी. याचा पाहू शकता तुम्ही फुटवा, परत याचाही पाहू शकता. हे कधी आपल्याला मिळतो परतावा, हे जे उत्कृष्ट प्रकारे जे दिसते आपला प्लॉट, ज्यावेळेस आपण त्याचे सर्व काम उत्कृष्ट प्रकारे करतो त्याच वेळेस आपल्याला ह्या गोष्टी शक्य होतात आणि आपण ते दाखवूही शकतो की हे बघा कशा प्रकारे फुटवे आहेत. एक, दोन आहे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे, हा पाचवा आहे आणि आता इथे एक सहावा निघेल. असे करून फुटवे निघतात. तुम्ही लहान सुद्धा झाड पाहू शकता, हे पहा.
फुटवा कमी नाही फुटव्याला, जितका फुटवा जास्त शेतकरी मित्रांनो तितका जास्त आपल्याला माल मिळणार आहे, ॲव्हरेज मिळणार आहे, त्याची कळी मिळणार आहे भरपूर प्रमाणात. तर जेवढा फुटवा जास्त तेवढा आपल्याला उत्पन्न जास्त मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण मॅनेजमेंट करू शकतो एकदम व्यवस्थित. जर त्याचं त्याला जे पाहिजे ते गरजेचं आहे, ज्या त्या वेळेला जे गरजेचं आहे ते ज्यावेळेस आपण देतो त्याच वेळेस आपल्याला अशा प्रकारचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, मी जो आपल्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहे ते सर्व माझ्या ह्याच्यामधलं आहे की प्रॅक्टिकलमधलं, की जे मी स्वतः अनुभवलेलं आहे, असंच तुम्हाला मी सर्व ज्ञान देण्याचा प्रयत्न करत आहे. असं नाही की मी मार्केटिंगमध्ये आहे किंवा दुकानदारी आहे किंवा माझा धंदा आहे म्हणून मी जे गरजेचं नाही ते पण खपवण्याचा प्रयत्न करणार, असा विषय नाही आहे आपला. जे स्वतःला मला प्रॅक्टिकलमध्ये जे चांगलं वाटलेलं आहे, जे औषधाचा रिझल्ट मला भेटलेला आहे तेच औषधं मी तुम्हाला रेकमेंड करत आहे आणि तीच औषधं मी स्वतःही वापरत आहे आणि तुम्हालाही वापरा म्हणत आहे. ह्याच्यामध्ये काय कुठलं ब्रँड प्रमोशन नाही किंवा काहीही नाही, जे वैयक्तिक स्वतःचा अनुभव आहे तोच फक्त ह्याच्यामध्ये शेअर केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला तर तुम्ही कृपया लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअरही करू शकता. आणि जर तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता व्हिडिओ, तसंही काही अडचण नाही. हे पाहता तरी तुम्हाला जाता जाता आणखीनही हे झाड पाहू शकता, हे थोडं पावसामुळं झुकलेलं आहे मगाच्या. कशा प्रकारे याचा फोटो आहे बघा. फुटवा निघणे खूप गरजेचं आहे मिरचीमध्ये, कारण जेवढा फुटवा जास्त तेवढा जास्त प्रमाणात माल, हे गणितच आहे याचे, हे पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.